सर, हे जिथं माझा सत्कार होतोय हे माझं माहेर आहे खरं सांगायचं. आणि माझ्या माहेरात मी मागच्या वेळेस पण म्हणलं होतं की माझ्या माहेरात माझा सत्कार होतोय म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे खूप मोठी बाब आहे की. आणि माझ्या माहेरात सत्कार होतोय हा झाल्यानंतर माझ्या माहेरी माहीत होतं घरी की इथं माझा सत्कार झालेला आहे म्हणून, आणि कसं काय बोलवलं तुला, कसं काय सत्कार केला तुझा. म्हणजे जेव्हा मला फोन येऊन विचारलं जातं फोटो वगैरे बघून, तेव्हा म्हणजे तो जो आनंद असतो ना तो गगनात न मावणारा असतो, म्हणजे इतका मोठा. आता परीक्षेचा माझं तर मी बऱ्यापैकी सांगितलेलंच आहे, सगळ्यांना माहिती आहे, पण एक माझी जर्नी कशी सुरू झाली ती मी सांगते. 2017मध्ये सर मी जिज्ञासा क्लास जॉईन केली होते, खरं सांगायचं म्हणजे. माझं स्वप्न होतं की मी समाजसेवेसाठी काहीतरी करावं नगर नाक्यात. आणि मी ते क्लास करत असताना माझं एज जास्तीचं होतं तरी पण मी क्लास जॉईन केली की एक काहीतरी संधी मिळून आपण काहीतरी करावं म्हणून. पण योगायोगाने झालं असं की मी अभ्यास केला, सगळ्या गोष्टी झाल्या आणि लॉकडाऊन पडला. लॉकडाऊन पडल्यामुळे काय झालं की कुठेतरी तो ब्रेक लागला, जे मी खूप कालांतराने जे मनावर घेतलेली माझी जी जिद्द होती अभ्यास करण्याची, पण ती कुठेतरी तिला खंड पडला, कारण लॉकडाऊनमध्ये सगळेच डिप्रेशनमध्ये गेले होते आणि काही ऑप्शनच नव्हतं, सगळे शांत बसलेले होते. एक 2-3 महिन्याचा कालावधी गेला आणि माझं वेट गेन झालं त्या कालावधीमध्ये. आणि म्हणजे तेव्हा जेव्हा मी जिज्ञासा क्लासमध्ये होते ना, तेव्हा कोणी तलाठी, ग्रामसेवक वगैरे, कोणाची PSI पदी वगैरे निवड व्हायची ना, त्यांना एक मोटिवेशनल स्पीकर म्हणून बोलवलं गेलं जायचं. आणि तेव्हा मी बाकीच्यांमध्ये बसलेले असायचे खाली आणि मी म्हणायचे काय होतं, समजा वेळ निघून गेली आहे पण आणखी पण हातातून गेलेली नाहीये, आपण करायचं जर असेल तर म्हणजे एज काही मॅटर करत नाही कुठल्या गोष्टीला, नाही का, फक्त नंबर ऑफ एज असतं, मग आपण काही पण करू शकतो. मग जेव्हा असं जे सत्कार मूर्ती बोलवले जायचे ते सांगायचे आमचा संघर्ष असा होता, काही लेडीज होत्या माझ्यासारख्या ज्या मॅरिड होत्या, मग आम्हाला घरी त्रास होतोय, सासू सासऱ्यांचा विरोध आहे, किंवा मुलं बाळ सांभाळून आम्हाला एवढं सगळं करावं लागतं. म्हणजे एक इन्स्पायर व्हायचे मी की अरे बापरे, म्हणजे एवढं सगळं करून पण हे करू शकते तर आपण का नाही करू शकत. आणि कुठेतरी माझ्या मनात तेव्हापासूनच होतं की म्हणजे कधीतरी कोणीतरी मला पण असं बोलावं आणि मी असं स्टेजवर असावी सत्कार मूर्ती आणि कोणीतरी माझा पण आदर्श घ्यावं, असं मी त्यांचा आदर्श घेऊन विचार करायचे. पण ते लॉकडाऊन पडलं, योगायोगाने सगळं म्हणजे खंडित झालं ते सगळं, आणि माझं वेट गेन झालं म्हणून मी परत योगा स्टार्ट केला. आणि योगा मी जेव्हा स्वतःसाठी स्टार्ट केला तो योगा मला आज म्हणजे एक साता समुद्रा पार पलीकडे घेऊन जाईल असा मी त्यावेळेस विचारही केला नव्हता. म्हणजे ही स्वतःची जर्नी होती माझी, संघर्ष हा स्वतःसाठी होता. त्याच्यानंतर माझं वेट लॉस झाल्यानंतर हळूहळू मी क्लास सुरू केले. आणखी पण मी माझ्या घरीच क्लास घेते, माझे काही प्रोफेशनल क्लास नाही आहेत, काही नाही, काही नाही. आजही सध्या माझ्याकडे ऑल महाराष्ट्रातून ऑनलाईन क्लास करतात सर. म्हणजे जे तुमच्यासारखे लहान मुलं आहेत त्यांची पण मी कॉम्पिटिशनसाठी तयारी करून घेते.
माझ्यासारख्या ज्या लेडीज आहेत त्यांचं पण काही स्वप्न आहे की जसं तुम्ही हाऊसवाईफ असताना तुम्ही म्हणजे घर वगैरे सगळं सांभाळून, मुलं सांभाळून तुम्ही जर एवढं सगळं करू शकत असाल तर आम्ही पण का नाही करू शकत? म्हणून त्यासुद्धा सकाळी उठून काही काही म्हणजे खूप बाहेरच्या महाराष्ट्रातून कुठल्याही कानाकोपऱ्यातून मुलं आणि स्त्रिया माझ्याकडे क्लासला जॉईन आहेत, त्या ऑनलाईन क्लास करतात, प्रॅक्टिस करतात. आणि क्षेत्र कुठलंही असो, कष्टाला पर्याय नाही आहे. कोणी पण असू द्या, आज फॉर एक्झाम्पल गव्हर्नमेंट सर्व्हिस करणारे असतील त्यांना वाटतं की जे प्रायव्हेट समजा गुरुकुल चालवतेत, कोचिंग क्लास घेतात, त्यांना असं वाटतं की ते सुट्टी देतील किंवा ते त्यांचं काम त्यांच्या हातावरच आहे, त्यांच्या मनावर आहे, ते कोणाकडनं पण करून घेतील, असं काही नसतं. जे गव्हर्नमेंट सर्व्हिसवाले आहेत त्यांना त्यांची जबाबदारी तेवढीच पार पाडावी लागते आणि जे प्रायव्हेटमध्ये काय जे त्यांचं व्यवसाय असेल त्याच्यामध्ये पण त्यांना त्यांची जबाबदारी जी आहे ती 100% देऊनच पार पाडावी लागते. म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये जर तुम्ही 100% दिले तरच तुमचं ते ध्येय तुम्हाला साधता येतं किंवा तुमचं यश जे आहे ते तुम्ही अचीव करू शकता. त्याच्यामुळे तुम्ही जे बसून ऐकताय, मला माहिती आहे तुम्ही खूप लहान आहेत आणखी, तुम्हाला ह्या गोष्टीची कुठेच समज नाही आहे आत्ता, पण जेव्हा तुम्ही मोठे होताल ना तेव्हा तुम्हाला कळेल की गुरुकुलमध्ये आम्हाला हे सगळं सरांनी म्हणजे आम्ही लहान असताना आम्हाला दिलं की जे आत्ता तुम्हाला समजते. म्हणजे तुम्ही जेव्हा मोठे होताल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल की अरे बापरे, हे जे येत होते तासन तास बोलत होते, आम्ही बोर होत होतो, पण आम्ही किती जीव तोडून तुम्हाला सांगत होतो की अरे उठा, सरांचं ऐकत जा, डिसिप्लिनमध्ये राहत जा, अभ्यास करत जा, ह्या सगळ्या गोष्टी. पण मी 3 वेळेस आले त्याच्यामुळे मी पाहिलेले तुमच्या गुरुकुलमध्ये एकतर सगळ्यात महत्त्वाची स्वच्छता खूप छान आहे, दुसरी गोष्ट डिसिप्लिन पण खूप आहे आणि मुलं सर म्हणजे एकदम व्यवस्थित, कोणी बोलत नाही, मध्ये उठत नाहीत, काही नाहीत, काही नाहीत. मागच्या वेळेस तर आम्ही ओंकार वगैरे बऱ्याच प्रार्थना वगैरे हे पण घेतली होती, वेळ होता बराच त्याच्यामुळे. तर आहेत तुमच्यामध्ये. आणि माझा जो संघर्ष होता व्हिएतनामपर्यंत जाण्याचा, मी मागच्या वर्षी एका वर्षात 3 देशात जाऊन आले, कारण माझी वेळ म्हणजे माझ्या स्वतःसाठी योगा स्टार्ट केला होता मी, तो साधारण एक 3-4 वर्षात झाले, खूप जास्त नाही झाले. आणि कॉम्पिटिशन मी साधारण एक 1.5-2 वर्षापासून सुरुवात केली. मागच्या वर्षी मग मी सर्वप्रथम थायलंडमध्ये गेले, तिथं माझा 3rd rank आला. मला बऱ्यापैकी वाईटही वाटलं की 3rd rank आली, पण आनंदही झाला की म्हणजे पहिल्या प्रयत्नात मला यश मिळालं की मी म्हणजे पहिल्याच वेळेस मी भारताच्या बाहेर भारताचं प्रतिनिधित्व करण्यासाठी गेले होते आणि 3rd rank आली. त्याच्यानंतर योगायोगाने जूनमध्ये परत एक दुसरी संधी मिळाली मला नेपाळला जायची. मग तिथं मी तो चान्स सोडला नाही, कारण माझी जी कसर 3rd रँकवर होती ती मला फर्स्ट रँकवर आणायची होती. मग मी ट्रेडिशनल आणि रिदमिक मला वेगळं काय करता येईल म्हणून मी ते करण्याचा प्रयत्न केला, रिसर्च केला, थोडासा अभ्यास केला, जास्त प्रॅक्टिस केली आणि नेपाळमध्ये सर मी नऊवारी, महाराष्ट्राची जी आपला पोशाख आहे महाराष्ट्रीयन नऊवारी परिधान करून मी तिथं रिदमिक योगा केला.
अरे वा वा वा.
म्हणजे मला काहीतरी वेगळं, जसं मॅडमनी सांगितलं की अभ्यास सगळेच करतात, किती 15,000 विद्यार्थी होते सोबत एक्झाम द्यायला, कॉम्पिटिशनमध्ये खूप सगळे असतात आपल्यासोबत, आपण एकटे नसतोय, खूप सगळे असतात, पण आपण एक त्याला एक वेगळी.